या पुस्तकातून लेखनाचे, लेखिकेच्या विचारांचे अनेक पैलू दिसून येतात. त्यावर प्रकाश टाकण्यासाठी, पुस्तकाविषयी आपलं मत मांडण्यासाठी मी आजच्या या प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षा ज्येष्ठ लेखिका आदरणीय आशाताई बगे यांना विनंती करते. तत्पूर्वी त्यांचा परिचय करून देण्यासाठी आपल्या समोर येत आहे दीप्ती बगे.
आशाताई बगे म्हणजे प्रत्येक वाचकाच्या हृदयातला ओलावा. त्यांचं लेखन मनाच्या सूक्ष्म पातळीवर भावनांचं समीकरण. कथा, कादंबरी, ललित त्यांनी लिहिले आहेत. त्यांचा मूळ पिंड कवितेचाच. मारवा, झुंबर, पूजा, चंदन, भूमी अशा कितीतरी पुस्तकांना त्यांचे पुस्तक जवळजवळ सर्व भारतीय भाषांमध्ये रूपांतरित झालेले आहेत. तसेच इंग्रजी व उर्दू भाषेतही अनुवाद झाले आहेत. भूमीला साहित्य अकादमी दिल्लीचा पुरस्कार मिळाला आहे. कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान नाशिक पुरस्कार मिळाला आहे. साहित्य अकादमी गुजरातचा पुरस्कार मिळाला आहे आणि असे बरेच पुरस्कार मिळाले. आशाताईंच्या लिखाणात भारतीय क्लासिकल संगीत, कीर्तन, भजन, ठुमरी, श्लोक, कविता सर्वांचं कुठल्या ना कुठल्या संदर्भात कथेत आलेलं आहे. आज ते आपल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आहेत, हे आपलं सर्वांचं भाग्य. मी आशाताईंना विनंती करते की अध्यक्षीय भाषण करावे.
आत्ताच वीणा डॉक्टर वीणा देव यांच्या आठवणीचा झिम्मा या पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते झालं. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र राऊत यांनी या पुस्तकाचं अत्यंत सुंदर असं रसग्रहण केलं आणि त्याच्यानंतर सुप्रिया अय्यर यांनी सुद्धा या पुस्तकाबद्दल आपले मौलिक विचार ललित अंगाने प्रकट केले. सोहम बगे यांनी सुरुवातीला जी सरस्वती वंदना म्हटली ती डॉक्टर वर्णेकर यांची होती आणि त्याच्यामध्ये ललित कला कलहंसा स्वरविहारिणी असं म्हटलंय शारदेला. ही ललित कला, हे सब पुस्तक आहे, हे ललित हे ललित अंगाने आलेलं आहे आणि या ललित अंगाच्या अनेक पारंब्या, अनेक फांद्या या इतस्ततः झालेल्या आहेत. त्यांनी काय त्या पारंब्याचं वैशिष्ट्य असं असतं की पारंब्या ह्या जमिनीत रुजतात आणि जमिनीपर्यंत जातात आणि जमिनीतून मुळं घेऊन, रस घेऊन पाण्याचा पुन्हा वरती येतात. तसं या आठवणींचा झिम्मा या पुस्तकाने या सगळ्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि आपल्याला त्याचा आनंद देऊन त्याचा रस त्यांनी दिलेला आहे. वीणा म्हणते की मी आता भैरवीपर्यंत आली.
तर भैरवी हा शेवट, हे मी वीणाला सांगते, भैरवी म्हणजे रसोत्कर्ष, भैरवी म्हणजे रसोत्कर्ष, भैरवी म्हणजे परिपक्वता. आतापर्यंत आपण केलेल्या सफल असफल प्रवासाची परिपूर्णता आहे. खरं म्हणजे अध्यक्षाला विशेष भाष्य करायचं काही काम नाही आहे, त्यांनी आधीच्या वक्त्यांनी सांगितलेलंच मम म्हणायचं असतं. पण मी आता मला बोल म्हटलं तर मी दोन चार शब्द बोलणारच. तसं त्या पुस्तकाबद्दल, हे पुस्तक मला मनापासून आवडलं. याच्यामध्ये वीणानी काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला नाही, तिला काही सिद्ध करायचं नाही. आपल्याला झालेले, आपल्याला आलेले अनुभव जे आहेत ते ती प्रामाणिकपणे जसे येईल तसे मांडते आहे. आणि मला असं वाटतं की माणसाला एक भूतकाळ असतो, ही फार महत्वाची गोष्ट आहे. माणसाला एक भूतकाळ असतो, त्यामुळेच तो वर्तमानाकडे, वर्तमानातून भूतकाळाकडे पाहत असतो आणि वर्तमानातून तो भविष्याकडे जात असतो. हा एक झोका आहे.
हम्म.
भूतकाळातून वर्तमानामध्ये, वर्तमानातून भूतकाळाकडे आणि वर्तमानातून भविष्याकडे. हा एक जो झोका आहे तो आपल्याला वीणाच्या या आठवणीतल्या झिम्मा या पुस्तकाने अनुभवायला मिळतो. मला आठवतं की वीणाचा आणि माझा परिचय, मी दीप्तीला बघायला मी आणि माझा मुलगा आम्ही गेलो होतो तेव्हा झाला. तेव्हा मी त्याच्या आधी मी वीणाला पाहिलं नव्हतं. तिचा लहानसा मुलगा होता शँकी, तो होता तिथे. आणि वीणा पुस्तक लिहिते, कविता करते, हे सगळं नंतर, पण त्यावेळेला वीणाने आमच्यासाठी कोफ्तागिरी केली होती आणि ती अत्यंत चांगली केली होती. म्हणजे वीणाचा हा गुण मी तुम्हाला सांगते की वीणा अत्यंत सुगरण आहे. तर तिने ती केली होती आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते नंतर वीणाचा म्हणजे नंतर कविता वगैरे सगळे आमच्या ह्याच्यात म्हणजे वाचनात नंतर आल्या. आणि त्या कवितेचं बाळकडू तर तिला निःसंशय म्हणजे आपल्या आईकडून वगैरे वडिलांकडूनच मिळालं होतं. पुस्तक हिने ते दिनकररावांना अर्पण केलेलं आहे. दिनकरराव म्हणजे हिचे वीणाचे वडील. की ती त्यांनी ती लिहिलेली आहे की मराठी भाषेविषयीचा जिव्हाळा, जोपासल्या गेलेली मराठी साहित्याविषयीची ओढ आणि नात्यांना जम जपणारे संस्कार यातूनच हा आठवणीचा झिम्मा तयार झालेला आहे, असं तिने अं, म्हणून हे पुस्तक आपल्या वडिलांना अर्पण केलेलं आहे. झिम्मा हा आपण खेळतो बघा, झिम्मा हा ऍक्च्युअल एक खेळ आहे. तो केशवसुतांची एक झपूर्झा नावाची कविता आहे. झपूर्झा म्हणजे जापुरी जा, जापुरी जा, जापुरी जा, जापुरी जा, जापुरी जा, जापुरी जा, जापुरी जा म्हटलं की झिम्मा झिम्मा याच्यासारखं असं ते आपल्याला ऐकायला येतं. ती लय आहे, ती लय आहे आणि त्या लयीमध्ये आपण गुरफटले जातो. त्या लयीमध्ये आपण, तुम्हाला आठवत असेल की आपण एक खेळ खेळायचो, अं, की आई मला पुरी जात्या घरी, आई मला पुरी जात्या घरी. मग ते वाढत गेलं की तसाच तो झिम्मा, आई मला पुरी जात्या घरी, आई मला पुरी जात्या घरी. पण त्या घरी गेल्यामुळे शेवटी पुरी मिळते की नाही मिळत हा या गाण्यामध्ये काहीच कधीच सांगितलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ती मिळते, मिळते किंवा नाही मिळत. परंतु तसाच हा आठवणीचा झिम्मा आहे की कडू आणि गोड. याच्यामध्ये वीणा म्हणते की आयुष्यामध्ये कडू आणि गोड या सतत आठवणी असतातच. आठवणी या षडरसात्मक असतात असं वीणा म्हणते की आंबट, गोड, तुरट, मधुर सर्व प्रकारच्या असतात. परंतु कडू आठवणीत जर उगाळत राहिलो तर आपल्याला जीवनातला आनंद घेता येणार नाही. परंतु जर आपण कडू आठवणींना मागे ठेवून चांगल्या आठवणी जर गेलो, आणि त्या असतात आपल्या आयुष्यात, कडू आणि गोड दोन्ही आठवणी असतात, तर त्या आठवणींना मागे ठेवून आपण कडू आठवणींना मागे ठेवून जर चांगल्या आठवणींकडे आठवण केली त्यांची, त्यांना सामोरं गेलो तर आपल्याला आयुष्य हा आनंद देणारा एक मोठा उत्सव म्हणून प्रतीत होईल. अं, पाडगावकरांची एक कविता आहे, आनंद यात्री त्या कवितेचं नाव आहे. की पाडगावकर म्हणतात की हसत दुःखाचा करीन स्वीकार, हसत दुःखाचा करीन स्वीकार, वर्षीन चांदणे पिऊन अंधार, प्रकाशाचे गाणे अवसच्या रात्री, आनंद यात्री मी आनंद यात्री. माणसाच्या आयुष्यामध्ये अमावस्या पौर्णिमा हे चाललेलेच असतात. त्या चंद्राच्या कळा आहेत तशा माणसाच्या आयुष्यातल्याही या कळा आहेत. परंतु माणसाने नेहमी पौर्णिमेकडे सन्मुख असलं पाहिजे आणि प्रकाशाकडे सन्मुख असलं पाहिजे. हे या आठवणीच्या झिम्मामध्ये आपल्याला लक्षात येतं. अं, अं, दीप्तीबद्दल सांगण्यात आलेलं आहे की दीप्ती, दीप्तीच्या या आठवणीच्या झिम्मामध्ये की दीप्ती एक उत्साहाचा झरा होती. ती खरंच बाबा एक उत्साहाचा झरा आहे. आज मला बोलायचं आहे पण माझ्या बोलण्याबद्दल दीप्तीला काहीही शंका नव्हती. तिला शंका कशी होती की ती कोणती साडी नेसते, नीट पदर घेते की नाही, नीट करते की नाही, काय पोलके घालते, काय घालते, नीट केसांची वळण नीट केली आहे की नाही, पावडर नीट लावली आहे की सगळीकडे पसरली आहे की एकाच ठिकाणी लागली आहे, या सगळ्या गोष्टी तिला. आणि माझी मुलगी तिथे सिंगापूरला बसली आहे, ती तिथून पाहत असते या सगळ्या गोष्टी आईकडे. आई काय बोलते काय नाही याच्याबद्दल त्यांना काही हे नाही आहे, ती बोलणार आहे, बरी बोलेल किंवा वाईट बोलेल त्याबद्दल त्यांना काही नाही. तर ही अशी ही आमची दीप्ती आहे, ती खरोखरच एक उत्साहाचा झरा आहे. तर वीणाने त्या पुस्तकाबद्दल आणि त्यांनी अं, डॉक्टर कावळ्यांबद्दल लिहिलंय. डॉक्टर कावळे हे खरोखरच माझी म्हणजे हिंगण मैत्री झाली असेल तर डॉक्टर कावळे आणि विशाखाताई कावळे, आणि हे नेहमी आमच्या घरी यायचे. तर विशाखाताईंनी माझं एकदा त्यांच्या महिला मंडळामध्ये माझं गाणं ठे-, भाषण ठेवायचं तर गाणं भाषण ठेवलं होतं. आणि तेव्हा मी महिला मंडळात एक दोन तीन दिवस आधी माझ्या गाण्याचाही कार्यक्रम केला होता. तेव्हा मी गायची आपली साधं सुगम संगीत वगैरे, गीत रामायण वगैरे गाणे मग असेच म्हटले होते. तर वि-, विशाखाताईंनी त्या मुलीला जे लिहून दिलं होतं त्या मुलीने काय म्हणावं की आशाताई बगे या मुख्यतः गातात आणि कधी कधी लिहितात असं त्याच्यामध्ये, अं, लिहून दिलं. तर म्हटलं विशाखाताई हे काय हो, म्हटलं तुम्ही असं लिहून दिलं. अशा मग गमती गमती त्या हिंगणघाटला यायच्या. आणि या पुस्तकात दिलेलं आहे की वीणाने दिलंय विशाखाताईंबद्दल की त्या वर्गात शिकवायच्या, तर त्यांना एकदा त्यांच्या वर्गात भ्रष्टाचाराबद्दल शिकवता म्हणे भ्रष्टाचार कसा, तर म्हणे आम्ही एकदा रेल्वे प्लॅटफॉर्मवर थांबलो तर म्हणे समोर भ्रष्टाचार रेल्वेच्या रुळावर. असं म्हणजे त्या तऱ्हेच्या गमती गमती अशा खूप विशाखाताईंनीच म्हणजे त्यांच्या त्या कन्याशाळेतून आम्हाला अनुभवायला दिल्या होत्या. ह्या सगळे हे दिवस जे होते हिंगणघाटचे दिवस, एक मी मागे एक लेखही लिहिला होता की हिंगण माझे हिंगणघाटचे दिवस, ते खरोखरच खूपच सुंदर दिवस होते. ते म्हणजे कशाची क-, काळजीच नव्हती, कशाची चिंताच नव्हती. एकदा म्हणजे मी सहज आता या पुस्तकाशी संबंधित नाही आहे, परंतु एकदा मी तिथे डॉक्टर कावळ्यांकडे जाताना मी जेवण वगैरे करून गेलो आणि दूध तापायला ठेवलं. दूध तापायला ठेवलं, मी विसरून गेली इलेक्ट्रिक हीटरवरती आणि सांगायला विसरली कोणाला. तर त्याच्यानंतर ते दूध उतू गेलं आणि त्या विजलं आणि त्याची कॉईल गेली आणि घरातले दिवे गेले. घरातले दिवे गेले तर मग ते काय करायचं, मग कोणीतरी सांगत आलं डॉक्टर कावळ्यांकडे की तुमचे सासरे एकटे आहेत, आणखीन तिथे घरातले दिवे गेले. अशा तऱ्हेने आमच्या खूपच गमती गमती चालायच्या. आपल्या आयुष्यातला भूतकाळ असतो ना, आपण तो खरंच खूप समृद्धतेने जगलेला असतो आणि त्या भूतकाळाच्या आठवणी आपल्याला सततच आपल्याला आपल्याला म्हणजे काय रस पुरवत असतात आपल्या आयुष्यातला. आणि असा हा आठवणींचा झिम्मा आपल्या हाती आज वीणा देव यांनी दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला याच्याबद्दल बोलताना असं काही थोडंसं इकडचं काही थोडंसं तिकडचं असं खूप सगळं मला सुद्धा आठवत गेलं. वीणाने म्हटलंच आहे की हा माझ्या आठवणींचा झिम्मा आहे तसा तुमच्याही आठवणींचा झिम्मा आहे. तुमच्याही आठवणी तुमच्या मनामध्ये हातात हात घालून फेर धरत असतील. तर तसंच झालेलं आहे. मी इथे थांबते आणि धन्यवाद. इतर सगळे गोष्टीला वाद असतील पण धन्यवाद याला मात्र कुठलाही वाद नाही आहे. मी थांबते आणि पुन्हा अखेरचा धन्यवाद.
धन्यवाद आशाताई. आठवणींचा झिम्मा या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी आपण आपल्या अध्यक्षीय भाषणातून पुस्तकाविषयीचे विचार मांडले. हे विचार, ही दाद एक सोनेरी किनार बनून सदैव या आविष्काराची आभा वाढवतील. आपले आशीर्वाद, आपला आधाराचा हात सदैव या साहित्यकृतीला मिळेल ही खात्री.